नांदेड उत्तर मतदारसंघात आमदार बालाजीराव कल्याणकर यांचा कामाचा सपाटा चालू असून दिनांक पंधरा जून रोजी नांदेड शहरातील नमस्कार चौक परिसरातील ब्रह्मसिंगनगर नंदी महाराज मंदिर मुख्य रस्त्यासाठी आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले तसेच मनपा हद्दीतील प्रभाग क्रमांक चार हनुमानगड ते एम जी एम कॉलेज मुख्य रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रीटीकरण प्रभाग क्रमांक तीनमध्ये सी सी रस्ता नाली बांधकाम अशा विविध विकासकामांचे भूमिपूजन आमदार बाळाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले तसेच सायंकाळी हनुमानगड देवस्थान मंदिर सभागृहाचे भूमिपूजन आमदार बाळाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण अच्युत महाराज जस्तापूरकर यांच्या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या कीर्तन सोहळ्यासाठी अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती नांदेड शहरामध्ये आज जे आ, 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 जे आयोजित केलेले कार्यक्रम असा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक तीन आणि चार या भागामधील काही ब्रह्मशिम नगर नमस्कार चौक या परिसरातील गुरुनगर नमस्कार चौकातील लेख नगर मुख्य मार्ग आणि काही एक दोन रस्ते त्या भागातील अंतर्गत मुख्य रस्ते झालेली झालेले रस्ते लोकार्पण सोहळा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे तसंच हनुमानगड येथील समोरील नाथनगर या परिसरातील मुख्य मार्ग हनुमानगड रोड ते एम जे एम कॉलेज हा रोड मुख्य त्याचा सीमित काँग्रेस शिसी रोड त्याचं भूमिपूजन आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नगरसेवक या भागातील माझे किशोर स्वामी साहेब उमेश पोळे साहेब और दुसरा दयानंद आमचे मित्र दुसरे बरेच काही आमचे पदाधिकारी जिल्हा प्रमुख आनंद गोंडारकर गंगाधर बोडोरे दर्शन भैया सर्व उपशर प्रमुख पदाधिकारी सर्व या गा भागातील ज्येष्ठ मंडळी मित्रमंडळी सर्व उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे आज उद्घाटन आयोजित केलेले होते काही रस्ते झालेले होते काही भूमिपूजन होते आणि आज संध्याकाळी हनुमानगडी येथे सभागृह मंदिराचे मोठे आ, नवीन सर्व इमारतीचे आपल्याला या भागामध्ये मंदिराची इमारत उभारायची आहे त्याचं आज संध्याकाळी सहा वाजता भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे लोकार्पण सोहळा कीर्तनचा सुद्धा आहे या भागामध्ये ही पवित्र भूमी आहे हनुमानगडची आणि सगळे पवित्र हे सर्व नांदेड जनतेचे सर्व या भागातील हनुमान हनुमानाचे भक्त आहेत आणि या भक्त आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप चांगला कार्यक्रम आहे त्यानिमित्तानेच हा भूमिपूजन लोकार्पण सोहळा सकाळी आयोजित केलेला होता सगळ्यांना सांगायचं म्हणजे बरेच काही या भागातील रस्ते अधुरे राहील ते आपण पूर्ण केलेले या भागातील आहेत आणि येणाऱ्या काळ सुद्धा ते रस्ते पूर्ण करण्यात येतील थी याचा ये मी शब्द सर्व जनतेला दिलेला आहे आणि जनतेने मला आमदार केलं एक सामान्य माणसाला आमदार केल्यानंतर सामान्य माणूसच काम करू शकतो हे जनते मी सुद्धा दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळं सर्वांचे मी आभार मानतो कार्यक्रमाला उपस्थित लावले आणि येणार आज संध्याकाळी सहा वाजता कीर्तनचा कार्यक्रम आहे अच्युत महाराज अबप हा कार्यक्रमाला उपस्थित लावणार लो लोकार्पण सोहळा कीर्तन होणार आहे आणि भूमिपूजन सुद्धा कार्यक्रम आयोजित केले जाणार आहे सर्वांनी याचा लाभ घ्यावा विनंती करून उपस्थित राहावी ही माझी विनंती सर्व करतो